अरे बाबा, रस्ता बनवून द्या रे बाबा. एवढं मोठं सरकार येते जाते, या रस्त्यावर कोणी लक्ष नाही. काय आमच्या गरिबाची पंचायत होऊ राहिली, काय नाही. सरकार माय बाबा, सरकारनं आमच्या गरिबाकडे लक्ष द्यावं बाबा.
देशाला स्वातंत्र्य मिळवून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होतील, मात्र अमरावती जिल्ह्यातल्या दर्यापूर तालुक्यामध्ये असणाऱ्या शिवार या गावातील शेतकऱ्यांना आजही घरापासून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी रस्त्याची व्यवस्था नाही. स्थानिक ठाकरे गटाचे आमदार गजानन लवटे यांच्याकडे फेऱ्या मारून अक्षरशः नागरिक कंटाळले, मात्र तरीही या गावातील नागरिकांची समस्या काही केला कोणी सोडवेना.
सरकारनं आमच्या गरिबाकडे लक्ष द्यावं बाबा. कारण की काय पा पान आहे, काय सीन चालू आहे, काय नाही, जाता येत नाही, काय नाही. या लंगडा माणूस आहो, फ्रॅक्चर झालेला हो, पण या रस्त्याचं कोणी लक्ष नाही ठेवू राहिलं बाबा. एक बोट जायला आहे, काय करावं? मोठ्या मुश्किल शेती वाहतो, पण काही कोणी लक्ष नाही ठेवू राहिलं. जावं तर कसं जावं काही समजत नाही, काय करावं काही सुचत नाही. सरकार मायबाप सरकार, आमच्यावर लक्ष ठेवा, आमच्यावर लक्ष ठेवा आणि आमचं काम करा बाबा. कमी नाही काही तर कमी रस्ता तरी द्यावं आम्हाला, बाकी आमची काही मागणी नाही बाबा.
विशेष म्हणजे अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आहेत, जे की राज्याचे महसूल मंत्री आहेत. अमरावती जिल्हा नियोजन समितीचा शेकडो कोटींचा निधी या सामान्य नागरिकांचं जीवनमान सुरळीत करण्यासाठी जर वापरला नसेल, जर त्यांना साधा एखादा रस्ता आपण करू शकत नसेल, तर नक्की हा निधी कोणाचा विकास करण्यासाठी वापरत आहात असा प्रश्न उपस्थित होतो. निदान आता तरी या भारतीय जनता पक्षाच्या सरकारला जाग येणार आहे का आणि या सामान्य नागरिकांचे जीवनमान सुधारण्यासाठी त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या जाणार आहेत का, हा प्रश्न उपस्थित होत आहे.